जिंतूर नगर परिषद निवडणूक 2025च्या उमेदवारी अर्जांच्या वाढीची माहिती अधिक आकर्षक आणि प्रभावी पद्धतीने सादर करत आहे. जिंतूर नगर परिषद निवडणूक 2025 उमेदवारी अर्जांना भरती. दिनांक शनिवार, 15 नोव्हेंबर 2025. जिंतूर नगर परिषद. जिंतूर नगर परिषद निवडणूक 2025 साठी अध्यक्ष आणि सदस्य पदांकरिता अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला आता जोरदार गती मिळाली आहे. आजच्या एकाच दिवसात दाखल झालेल्या अर्जांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. अध्यक्षपदासाठी एक उमेदवारी अर्ज, सदस्य पदांसाठी 25 उमेदवारी अर्ज. अर्जांचा एकूण आकडा आजपर्यंत. आज 15 नोव्हेंबर 2025 पर्यंत दाखल झालेल्या एकूण नामनिर्देशन पत्रांची स्थिती. पद, एकूण दाखल अर्ज संख्या. अध्यक्षपद 2 अर्ज, सदस्यपद 39 अर्ज. हे सर्व उमेदवारांनी आपले अर्ज दाखल करून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी दर्शविली आहे. महत्त्वाचे सूचना निवडणूक आयोगाकडून. रविवार 16 नोव्हेंबर 2025 रोजी सुट्टी असल्यामुळे त्या दिवशी नामनिर्देशन पत्र, नॉमिनेशन फॉर्म्स स्वीकारले जाणार नाहीत. ही माहिती उपविभागीय अधिकारी सेलू तथा जिंतूर निवडणूक निर्वाचन अधिकारी शैलेश लाहोटी यांनी दिली आहे.
मी शैलेश लाहोटी, उपविभागीय अधिकारी सेलू तथा निवडणूक निर्णय अधिकारी, जिंतूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. आजपर्यंत जिंतूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी अध्यक्षपदासाठी एक अर्ज व सदस्यपदासाठी आतापर्यंत 14 अर्ज दाखल झालेले आहेत. 17/11/2025 दुपारी 3 वाजेपर्यंत इच्छुक उमेदवार आपले अर्ज दाखल करू शकतात. शनिवार दिनांक 15/11 व 17/11 या दोन दिवशी अर्ज दाखल करू शकतात. रविवार दिनांक 16 नोव्हेंबरला अर्ज स्वीकारले जाणार नाही. या सर्व अर्जाची छाननी प्रक्रिया ही 18 नोव्हेंबर 2025, वार मंगळवार, सकाळी 11 वाजता तहसील कार्यालय सभागृह येथे सुरू होईल. तरी आपण इच्छुक उमेदवारांनी तात्काळ आपले उमेदवारी अर्ज भरावे असे मी आवाहन करतो. धन्यवाद.